हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा व्लॉग आहे संडेचा सकाळचा व्लॉग. तसा तर कालच टाकायचा होता, मात्र काल काही टाकायला मिळालं नाही मला व्लॉग, कारण अचानक थोडं बाहेर जावं लागलं, त्यामुळे शक्य झालं नाही. असो, तर जसं की मी सांगितलं की हा संडेचा व्लॉग आहे. तर संडे म्हटलं की जरासा निवांत छान असा वेळ असतो सकाळी, आणि म्हणून म्हटलं चला आता सकाळचं छान असं routine शेअर करते तुमच्यासोबत मी. तर जसं की आज संडे आहे त्यामुळे सकाळचा छान असा वेळ निवांत होता. कसलीच शाळेची किंवा टिफिनची वगैरे कुठलीच घाई गडबड वगैरे नव्हती. तर ज्यांचीही मुलं शाळेत जाणारी, कॉलेजला जाणारी, माझ्या मुलांच्या वयाची किंवा त्यापेक्षा लहानही असतील काही, तर त्या सगळ्याच गृहिणींचं ऑलमोस्ट routine सेमच असेल माझ्यासारखं, त्याच्यापेक्षा काही वेगळं असेल असं मला तर वाटत नाही. आणि त्यांच्यासाठी सगळ्यांसाठीच संडे हा दिवस जरा निवांतच असतो. तसा माझ्याहीसाठी आजचा दिवस जरा निवांतच होता. त्यामुळे सकाळी छान उठून आधी कोमट पाणी वगैरे करून घेतलं, त्यात थोडं काळं मीठ घालून थोडं ते प्यायलं. तसं तर रोजच मी कोमट पाणी घेत असते, तर कधी काळं मीठ किंवा कधी शहद किंवा कधी मग निंबू वगैरे टाकून मी ते पाणी पित असते. आणि बाकीची जी काही कामं आहेत ती नंतर मग होत असतात सगळी. मात्र सकाळी उठल्या उठल्या आधी कोमट पाणी मी रोज म्हणजे ते घेतच असते मी. आणि त्यानंतर माझा 15 ते 20 मिनटं हा वेळ म्हणजे स्वतःला देत असते मी, म्हणजे सकाळच्या वेळी व्यायाम करत असते. मात्र तुमच्यासोबत ते मी कधीच शेअर केलेलं नव्हतं. मात्र आज जरा वेळ होता म्हणून सकाळीच थोडंसं मी व्लॉगची सुरुवात केलेली आहे. रोज टिफिनची वगैरे गडबड असते आणि मग झटपट सगळ्या गोष्टी करायच्या असतात, त्यामुळे सकाळी सकाळी थोडं शूट करणं वगैरे नाही जमत कधी कधी. तर म्हटलं आज जरा निवांत वेळ आहे तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी माझं routine. तर रोज सकाळी 15 ते 20 मिनटं मी एक्सरसाइज करत असते. मध्यंतरी दिवाळीच्या कामामध्ये सगळं म्हणजे सुटल्यासारखंच झालं होतं या सगळ्या गोष्टी, कारण तो 15-20 मिनटाचा वेळ असं वाटायचं की तो वेळ अजून दुसऱ्या कामाला देता येईल.
कारण सणांचे दिवस म्हटलं की घरात आपल्या बायकांना भरपूर अशी कामं असतात आणि सगळे सण व्यवस्थित पार पडले पाहिजे, त्याच्यासाठी आपली सगळी धावपळ चाललेली असते. मात्र त्या सगळ्या कामामध्ये जरासा आपला स्वतःचाच आपल्याला विसर पडल्यासारखा होतो आणि तेच काहीसं माझ्याही सोबत झालेलं होतं. आणि दिवाळीचा फराळ वगैरेही खाऊन थोडंसं वजन वगैरे वाढल्यासारखं वाटतं आहे मला. तर म्हणून आता अगदी पूर्वीसारखंच माझं जे काही routine होतं ते सगळं सुरू केलेलं आहे मी. सकाळी 15 ते 20 मिनटं मी व्यायाम करत असते, स्वतःला तेवढा वेळ देत असते, कारण जास्त वेळ देणं तर शक्य नसतं, मात्र जितका वेळ मिळेल तेवढा मी स्वतःच्या शरीराला देत असते. आणि एकदा तिशी ओलांडली की या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराला आवश्यक असतात. व्यायामामुळे शरीर छान असं लवचिक बनतं, त्याचप्रमाणे दिवसभर आपल्याला छान अशी एनर्जी राहते आणि कितीही कामं झाले तरी थकवा अजिबात जाणवत नाही. कारण आजकालच्या धावपळीच्या युगामध्ये भरपूर दिवसभरात सगळे ताणतणाव असतात जीवनामध्ये, मात्र व्यायाम हा एक त्याच्यावर खरंच खूप चांगला असा उपाय आहे आणि ते सगळ्यांनीच करायला पाहिजे. व्यायामामुळे जो काही आपल्या दिवसभराचा ताणतणाव असतो तो सगळा नाहीसा होतो आणि छान मन असं आनंदी आणि उत्साही राहतं. तर चला, माझ्याही दिवसाची छान अशी सुरुवात झालेली होती. आणि जसं की आज संडे आहे तर अपेक्षाचाही आज कॅसिओचा क्लास होता, तर तिलाच मी सोडायला गेलेली होती, तर तिला सोडून आत्ताच आलेली आहे. आणि आता आल्या आल्या सगळी कामं आता पडलेली आहेत घरातली, जी काही साफसफाईची वगैरे सकाळची कामं असतात तीच, तर तेच करायला घेतलेलं आहे मी. तर आधी सगळा पोर्च वगैरे झाडायला घेतला आणि पोर्च झाडण्याआधी झाडांमध्ये काही पानं असतात पिवळी वगैरे झालेली, काही वाळलेली पानं असतात कधी, तर ती सगळी मी काढून घेत असते. नाही तर मग दिवसभरात झाडझूड वगैरे झाल्यानंतर तो कचरा पडत राहत असतो. त्यामुळेच झाडझुडीच्या आधी मला जेवढे दिसले तेवढे पानं मी झाडाचे वगैरे ना काढून घेत असते आणि त्यानंतरच मग सगळी झाडझूड करत असते. तर इथे खिडकीतनं मी एक हँगिंग मनी प्लांट ठेवलेला आहे, तर त्यातीलही काही पानं ना पिवळी झालेली होती, तर तीच मला काढून घ्यायची होती. मात्र काल ना मी यावर एक मधमाशी बघितलेली होती, बसून होती पानावर, त्यामुळे थोडीशी मला भीती वाटत होती, म्हणून आधी पहिले बघितलं मी व्यवस्थित की कुठे माशी वगैरे तर बसलेली नाही ना, आणि मगच मी त्याचे पानं वगैरे काढले. तर समोरच्या पोर्चमधली सगळी माझी झाडझूड झाली होती. त्यानंतर आता मी इथे वर आलेली आहे. तर पायऱ्यांचं जे काही टावर आहे इथे, तर या सगळ्या पायऱ्या झाडून घ्यायच्या होत्या मला आज. आणि इथे कूलर वगैरे ठेवलेले आहे वर, म्हणजे नेहमी तर काम नसतं, फक्त उन्हाळ्यात काम पडतं, म्हणून मग वरच आणून ठेवत असते. आणि या वरच्या सगळ्या पायऱ्या मी आठवड्यातून कुठल्याही एखाद्या दिवशी सगळ्या झाडून काढत असते आणि पुसून काढत असते. रोज तर शक्य नसतं, कारण घरातली बरीच कामं असतात, रोज झाडांना पाणी टाकणं, समोरची मागची आणि घरातली बरीच कामं असतात, त्यामुळे रोज शक्य नसतं. त्यामुळे आठवड्यातील एखाद्या दिवशी कुठल्याही मी हे सगळं करून घेत असते. शक्यतो तर संडेलाच करते, पण संडेला कधी कधी कुठे जाणं वगैरे असलं तर नाही होत, त्यामुळे मग एखादा मधातला दिवस कुठलाही मिळाला की त्या दिवशी मी हे सगळं करून घेत असते. मात्र ज्या रोज वर येण्याच्या पायऱ्या आहे तर तेवढ्या मी त्या रोजच झाडत असते. मात्र ज्या टेरेसवर जाण्याच्या पायऱ्या आहे तर त्या आठवड्यातून एकदा किंवा मग थोड्या जास्तच खराब वाटल्या तर मग एखादी मधात वगैरे अजून एक दिवस मी साफ वगैरे करून घेत असते. आणि आता सध्या हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे नेहमीपेक्षा मला तरी म्हणजे असं वाटतं की जास्तच धूळ बसत असते म्हणून. आणि माझं घर परत रोडवर आहे, दिवसभर घरासमोरून सारख्या गाड्या वगैरे सुरूच असतात, त्यामुळे धूळ जरा जास्तच येत असते. तर पायऱ्यांवरची सगळी झाडझूड वगैरे करून घेतली. परत ग्रिलही खूप खराब म्हणजे खूप धूळ होती त्याच्यावरही, तर ते सगळी मी पुसून घेतली. त्यानंतर मग आता मी मागे आलेली होती, तिथली सगळी माझी झाडझूड वगैरे व्हायची होती, तर तेच सगळं तिकडे झाडझूड वगैरे करायला घेतलं. तर जी काही सगळी सकाळची आपली क्लिनिंगची वगैरे कामं असतात, तर खरंच सांगते ही कामं करायला मला खरंच खूप छान वाटतं आणि अगदी आवडीने मी हे सगळं काम करत असते. कारण ना जोपर्यंत म्हणजे मला तरी असं वाटतं की जोपर्यंत ही सगळी साफसफाई वगैरे घरातली असो, आपल्या अंगणातली, जिथेही आपली वापर आहे सगळी दिवसभराची, तर जोपर्यंत तिथली सगळी स्वच्छता होत नाही तोपर्यंत दुसऱ्या कामांना काही हात लावण्याची इच्छा होत नाही. आणि सगळीकडली छान अशी स्वच्छता वगैरे झाली की अगदी ना मनाला ते सगळं बघून ना खूप छान असं प्रसन्न वाटत असतं आणि पुढची सगळी कामं करायलाही एक मला उत्साह येत असतो छान. आणि बघा झाडांना खूप छान अशी फुलं लागलेली आहेत. आता मध्यंतरी मी तुम्हाला दाखवल्या होत्या की भरपूर कळ्या आलेल्या आहे आता गुलाबांच्या झाडांना. तर असे सगळे गुलाब आहेत माझ्याकडे आणि आता सगळ्या झाडांनाच ना खूप छान छान अशी फुलं येऊन राहिलेली आहे. तर रोज सकाळी अगदी ब्रश करताना माझा एक फेरफटका असतो इकडे, म्हणजे उठलं की अगदी सगळ्या झाडांना एकदा मी बघायला येतच असते. त्याचप्रमाणे सायंकाळी देखील अंधार व्हायच्या आधीसुद्धा एक चक्कर माझा इथे होतोच. आणि त्याचबरोबर सकाळी झाडझूड करताना आणि झाडांना पाणी टाकताना तर असतेच, मात्र अधूनमधून मला जेव्हाही इच्छा झाली तेव्हा मी येऊन छान त्या झाडांना बघत असते की कुठल्या झाडांना छान नवीन कळ्या आलेल्या आहे, तर कुठली कळी उद्या उमलणार आहे, परत कुठल्या झाडांना छान अशी नवीन पालवी वगैरे फुटलेली आहे. तर अधूनमधून येऊन ते बघणं माझं सगळं सुरू असतं दिवसभर. आणि जे काही झाडप्रेमी असेल, म्हणजे ज्यांना झाडांची छान अशी आवड असेल तर त्यांचं सगळं असंच सुरू असतं असं मला तरी वाटतं. आणि चला मागच्या सगळ्या झाडांना छान असं पाणी वगैरे टाकून झालं, सगळी मागची झाडझूड वगैरे माझी झाली. त्यानंतर मग आता समोरच्याही सगळ्या झाडांना ना पाणी टाकून घ्यायचं होतं. आणि कुंड्यांमधली झाडं असल्यामुळे ना खूप लवकर पाणी शोषून घेत असते आणि त्यामुळे ना सारखं म्हणजे रोजचं पाणी हे टाकावंच लागतं झाडांना. थोडं आभाळ वगैरे राहिलं की मग रोजचं वगैरे नसतं टाकायचं, मात्र ऊन राहिली की टाकावंच लागतं. मात्र आता 3 दिवसापासून ना थोडं असं झाकल्या झाकल्यासारखंच आहे वातावरण, असं आभाळ आभाळच असतं दिवसभर, त्यामुळे थोडीशी थंडी आता कमी झालेली आहे. तुमच्याकडेही असंच काही वातावरण आहे का, नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला मग थोडेफार कपडे होते ते मशीनला मी लावून घेतले आणि दूधही आलेलं होतं तर तेही तापवून घेतलं. आणि त्यानंतर आता सगळीकडे मला पोछा लावून घ्यायचा होता, त्याकरिता पाण्यात मी खडे मीठ टाकून घेतलं. तर रोज पोछा लावताना मी पाण्यामध्ये खडे मीठ टाकूनच पोछा लावून घेत असते. तर घरातच नाही तर जो समोरचा पोर्च आहे, पायऱ्या आहे, ज्या भागामध्ये आपला दिवसभर वापर असतो किंवा आपण वावरत असतो त्या भागामध्ये, तर ती सगळी जागा मी म्हणजे खडे मीठ टाकूनच पुसत असते. कारण या सगळ्या गोष्टीमुळे घराच्या आजूबाजूला किंवा घरात जर काही जी काही नकारात्मक ऊर्जा असेल, निगेटिव्हिटी असेल, तर ती सगळी ना निघून जात असते आणि छान अशी सकारात्मकता, पॉझिटिव्हिटी आपल्या घरात येत असते. आणि या सगळ्या गोष्टी करून ना मला खरंच खूप छान वाटत असतं. म्हणजे मनाला एक वेगळं समाधान मिळतं सगळी घरातली साफसफाई, सगळी क्लिनिंग वगैरे झाली की. आणि पुढची जी काही कामं आपल्याला घरात करायची आहे तर त्यासाठी घरातली ही सगळी स्वच्छता वगैरे बघून एक वेगळा उत्साह येत असतो आपल्याला कामाचा. तर संपूर्ण पोर्च, पायऱ्या, परत सगळी घरातली वगैरे माझी सगळी क्लिनिंग झालेली आहे आणि झाडांनाही सगळ्या छान पाणी वगैरे घालून झालेलं आहे. तर असं होतं माझं संडेचं सकाळचं क्लिनिंग routine. तर ते मी तुमच्यासोबत शेअर केलं, तर तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर जरूर एक लाईक करा. तसंच चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.